वसुसायगाव येथील काही ग्रामस्थांनी त्यांच्या काही मागण्यांसाठी तहसीलदारांना निवेदन दिलंय आणि या मागण्या मान्य न झाल्यास आमरण उपोषणाचा इशाराही दिलाय. बघूयात काय आहे या ग्रामस्थांच्या मागण्या.
सायगाव तालुका गंगापूर येथील शेतकरी आहे. गेली अकरा महिन्यापासून आमचा रस्ता बंद आहे. पाठीमागं बी दोन हजार दहा अकराला अशी परिस्थिती झाली होती की तो रस्ता बंद झाला होता, पण त्यावेळच्या तहसीलदार साहेबांनी येऊन चालू करून दिला होता, पण तो परत बंद केला. आता त्यांच्यावर काही गुन्हे दाखल नाही आहे अजून. आणि त्यांनी ते दोन गटाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे गट नंबर एकशे चौतीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस. एकशे चाळीस एक्केचाळीसच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आमच्या गटातून नाही आहे, तो चौतीसवाल्याकडे आहे, आणि चौतीसचं म्हणणं आहे आमच्या गटातून नाही, तो एकशे चाळीस एक्केचाळीसमध्ये आहे. त्याच्यामुळं मारामारी करायचं नाही आहे आम्हाला, समजा शांततेतून आम्हाला रस्ता चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं आम्ही इथं कालपासून उपोषणाला बसलेलो आहे. आमचं म्हणणं आहे तहसीलदार साहेबांनी येऊन स्वतः मोकळा करून द्यावा बा, पण तहसीलदार साहेब अजून काही आमच्याकडे आले नाही. आम्ही काल अकरा वाजेपासून इथं बसलेलो आहे.
तर तुमचं तहसीलदार साहेबाला काय म्हणणं आहे?
त्यांनी स्वतः येऊन रस्ता मोकळा करून द्यावा बुवा, समजा पोलीस संरक्षण घ्यावं समजा ते.
तुम्ही याच्या अगोदर निवेदन वगैरे दिले होते का?
हां, बऱ्याच वेळेस निवेदनं दिले, बऱ्याच वेळेस चकरा मारल्या याच्या आधी. अकरा महिने म्हण हां, आमच्याकडं म्हणजे जवळपास दहा ते पंधरा वेळेस आम्ही अर्ज केलेले तहसीलदार साहेबांकडे की तुम्ही या आणि मोकळा करून द्यावं, पण ते अजून काही आलेले नाही आहे. आणि.